shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कोणत्याही कार्याची सुरुवात प्रथम गणपती स्मरण पूजनेने केली जाते. जे कार्य हाती घेतले आहे ते निर्विघ्नपणे पार पडावे, अडथळे, संकटे, समस्या, अडचणी दूर होऊन कार्यसिद्धी यशस्वी व्हावी यासाठी गणपतीचे आवाहन केले जाते. गणपती उपासनेमध्ये चतुर्थी तिथीला सर्वाधिक महत्त्व आहे. 2026 मधील पहिली संकष्टी चतुर्थीला अंगारक योग जुळून आलेला आहे. संकष्टी चतुर्थी अंगारक योग येणे अतिशय शुभ मानले जाते. यंदा 6 जानेवारी म्हणजेच मंगळवारी आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. मंगळवारी चतुर्थी आली की अंगारक योग जुळून येतो. अंगारक म्हणजे मंगळ ग्रह, जो निखाऱ्यासारखा लाल भडक दिसतो. त्याने भारद्वाज ऋषींकडून गणेश मंत्र घेतला आणि गणरायाची उपासना केली. त्याच्या उपासनेवर प्रसन्न होऊन बाप्पाने त्याला आशीर्वाद दिला की माझ्या जन्माची तिथी चतुर्थी होती, म्हणून मंगळवारी येणारी चतुर्थी तुझ्या नावाने अर्थात अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. मुद्गल पुराण तसेच गणेश पुराणात याचा संदर्भ आढळून येतो. अमंगळ समजल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाला ज्या वरद विनायकाने पावन केले त्या विनायकाने आपलाही उद्धार करावा या हेतूने अंगारकी चतुर्थीचे व्रत हे केले जाते. मंगळ ग्रहाचा संबंध कर्जाशी असतो, त्यामुळे अंगारिकेचे व्रत केल्याने कर्जमुक्ती मिळते. तसेच नावाप्रमाणे ही चतुर्थी सर्व संकटाचे निवारण करणारी आहे. ज्यांच्या कुंडलीत मंगळ दोष आहे त्यांनी या व्रतामुळे शांती मिळते. या दिवशी व्रत करणाऱ्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या एका चतुर्थीचे व्रत केल्याने 21 संकष्टी चतुर्थीचे पुण्य मिळते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी करा हिरव्या मुगाचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व अडचणी, संकट, दोष तर दूर होणारच आहेत, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर हा उपाय आपल्याला कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये ओम गणगणपते नमः लिहायला विसरू नका. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. त्यानंतर स्वच्छ स्नान करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा.
त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. सूर्यदेवांना आपल्याला जल हे अर्पण करून घ्यायचं. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. आता जर तुमच्याकडे गणपती बाप्पांचा फोटो असेल तर त्यांना स्वच्छ पुसून घ्यायचं. आता मूर्ती असेल तर तामण घ्या, तामणामध्ये गणपती बाप्पांच्या मूर्तीला ठेवायचं आणि त्यांच्यावर आपल्याला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक करायचा. 11 पळी पाणी अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. आणि त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं, यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. जलाभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचे. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायचं आहे. त्यांना लाल जास्वंदीचं फूल अर्पण करायचे. तसेच आवर्जून आपल्याला 21 दुर्वांची जुडीही अर्पण करायची आहे, कारण दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पांची पूजा ही पूर्ण होत नाही, पूजेचं पुण्यही आपल्याला प्राप्त होत नाही. जेव्हा आपण गणपती बाप्पांना दुर्वाची जुडी अर्पण करणार आहे तेव्हा आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही व्यक्त करायची. असं केल्यामुळे आपली किती कठीणातील कठीण इच्छाही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. त्यानंतर आवर्जून आपल्याला गणपती बाप्पांना 21 मोदकाचा नैवेद्य हा दाखवायचा. नैवेद्यामध्ये मोदक बनवणं शक्य नसेल तर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. तसेच या दिवशी आवर्जून आपल्या मुलांकडनं सुद्धा आपल्याला काही सेवा ह्या करून घ्यायच्या आहेत. मुलांच्या हाताने आपल्याला गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल अर्पण करायला लावायचं, 21 दुर्वांची जुडी अर्पण करायला लावायची. तसेच मुलांकडनं 108 वेळा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचं. तसेच मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडनं आवर्जून गणपती अथर्व शीर्षमची सेवाही करून घ्यायची. आता मुलं लहान असतील तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिपूर्वक आरतीही करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची, आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमा याचनाही करून घ्यायची आहे. संकष्टी चतुर्थीचा उपवास रात्री चंद्रदर्शन करून सोडला जातो. आपल्याला चंद्रदेवांची पूजा करायची, त्यांना जल अर्पण करायचं आणि त्यानंतरच आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. तुम्ही संध्याकाळी 6 वाजल्यापासून अगदी रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकता. आता जर तुमची मुलं नोकरी, व्यवसाय किंवा शिक्षणानिमित्त बाहेरगावी असतील तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा पुढे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते.
आता आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा लावून घ्यायचे, तसेच स्वतःला सुद्धा आपल्याला हळद कुंकू हे लावून घ्यायचं आहे. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहेत. हा उपाय करण्याकरता आपल्याला 108 हिरवे मूग हे लागणार. जे हिरवे मूग आपण घेणार आहेत ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. आता हे 108 हिरवे मूग जे आहेत ते आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायचे. त्याचबरोबर आपल्याला एक हिरव्या रंगाचा कपडा जो आहे तो आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. आता जर तुम्हाला एक मुलगा असेल तर 108 हिरवे मूग आणि एक कपडा घ्यायचा आहे. आता 2 मुलं असतील तर 2 हिरवे कपडे घ्यायचे, त्याचबरोबर 108 108 असे आपल्याला 2 वाटीमध्ये हिरवे मूग हे घ्यायचे आहेत. एका मुलाकरता वापरलेल्या उपायाच्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला दुसऱ्या मुलाकरता वापरता येणार नाही. आता देवघरामध्ये आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. त्या हिरव्या मुगामधलं एक हिरवा मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मुलांच्या मनातील इच्छा बोलायची की आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य ते दूर झालं पाहिजे असं आपल्याला बोलायचं आहे. आणि तो हिरवा मूग जो आहे तो आपण गणपती बाप्पांसमोर जो हिरव्या रंगाचा कपडा ठेवला आहे त्यावर ठेवून द्यायचा आहे. पुन्हा दुसरा हिरवा मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा, आपल्या मुलांची इच्छा व्यक्त करायची आणि तो हिरवा मूग जो आहे आपल्याला त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचा. अशा रीतीने आपल्याला 108 वेळा हिरवे मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे. 108 वेळा आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आणि 108 वेळा आपल्या मनातली इच्छा व्यक्त करून आपल्याला हे हिरवे मूग जे आहेत ते त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचे. आता या हिरव्या रंगाच्या कपड्यावर जे आपण 108 हिरवे मूग ठेवले त्याची एक पोटलीही तयार करून घ्यायची आणि ही पोटली काही वेळाकरता आपल्याला गणपती बाप्पांसमोरच ठेवायची. आता हात जोडून गणपती बाप्पांना आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर झालं पाहिजे आणि त्यांची भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती झाली पाहिजे. अशा रीतीने आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची. आता जर तुमची मुलं तुमच्याजवळ राहत असतील तर मुलांकडनं सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करून घेऊ शकतात. किंवा आपल्या मुलांची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छापूर्ती होण्याकरता आपल्याला गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. आता जर तुमची मुलं नोकरी, व्यवसाय, शिक्षणानिमित्त बाहेरगावी असतील तर याच पद्धतीने तुम्हाला 108 हिरव्या मुगाच्या पोटलीही तयार करून घ्यायची आणि गणपती बाप्पांजवळ थोड्या वेळाकरता ठेवायची. आता रात्री जेव्हा मुलं आपली झोपायला जाणार असतील तर ही पोटली आपल्याला तिकडनं उचलायची आणि आपल्या मुलांच्या उशाखाली नेऊन ठेवायची. आता जर तुम्हाला एक मुलगा असेल तर एक पोटली जी आहे ती आपल्याला आपल्या मुलांच्या उशाखाली नेऊन ठेवायची. 2 मुलं असतील तर 2 मुलांकरता वेगवेगळी पोटली ही त्यांच्या उशाखाली नेऊन ठेवायची. आता मुलं शिक्षणा किंवा करता किंवा नोकरी व्यवसायाकरता बाहेरगावी असतील तर हा उपाय कसा करायचा, तर याच पद्धतीने आपल्याला पोटली तयार करून घ्यायची आहे आणि ती पोटली आपल्या मुलांचा एखादा फोटो असेल किंवा त्यांची वस्तू असेल त्यासमोर संपूर्ण रात्रभर तशीच ठेवायची. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि देवपूजा करून झाल्यानंतर ही पोटली आपल्याला तिकडनं उचलायचं आणि घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांसमोर दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. गोडाचा नैवेद्य घेऊन गेले असेल तर तो अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर ही पोटली जी आहे ती आपल्याला गणपती बाप्पांना आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, ते दूर होण्याकरता प्रार्थना करायची आणि त्यानंतर गणपती बाप्पांच्या चरणावर ही पोटली अर्पण करायची. आता जर तुमची मुलं तुमच्याजवळ राहत असेल तर आवर्जून मुलांच्या हाताने ही पोटली जी आहे ती गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायची. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व संकट, विघ्न, दोष, दारिद्र्य तर दूर होणारच आहे, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.